ऐतिहासिक दांडपट्ट्याला महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून घोषित केलं जाणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी याबाबत माहिती दिली आहे. शिवजयंतीला दिल्लीतील आग्र्याच्या दरबारात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही घोषणा केली जाणार आहे. दांडपट्ट्याला राज्यशस्त्र घोषित करणार महाराष्ट्र हे देशातील पहिलंच राज्य ठरेल.
म्हणजे राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा हा घोषित करणार आहोत की जो दांडपट्टा जेव्हा जगाचा सर्व देशांचा अभ्यास केल्यानंतर साधारणतः सर्वात जास्त उपयोग युद्धशास्त्रामध्ये दांडपट्ट्याचा हा मराठा लष्करांनी केला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी केला आहे आणि म्हणून याला आपण या दांडपट्ट्याला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता या ठिकाणी आपण राज्यशस्त्र घोषित करतो आहे.